<laughs> शंभूच्या गाडीच्या हिशोबाने आले सगळ्या गाड्यांना. थोडं किचकट काम आहे, पण खाण्यासाठीच माणूस काही करू शकतो ना.
काही करू शकतो. पा पा मांडी घालून गाडी पुसणं चाललंय. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे विजयादशमी म्हणजे दसरा. सो आज स्वीट काहीतरी होणार. आता आम्ही पुरणपोळी तर काल खाऊनच झाली आहे. मी उभी आहे सीताफळाच्या झाडांजवळ आणि
आमच्या घरचंच झाड आहे.
घरचंच झाड.
आल्या सकाळी सकाळी झोपेतून उठवले. आज सुट्टी असताना लवकर उठवलं मला.
ऊन आलंय, पाहिलं का? ऊन आलंय तोंडावर.
त्याचं काम आहे सात वाजायला येणं.
<laughs> सो काय एक दोन आणि हे इकडचे तीन चार.
हां,
आता कुठलं पिकलेलं आहे ते मला काढून दे.
ते खाली ओढून पाहावं लागेल आपल्याला.
काढ. घरचे सीताफळ आहे आणि यावेळेला मी विचारच केला होता की दसऱ्याला सीताफळ रबडीच करायची आहे, की नाही? चलो मग तोडा.
एकदा खाली ओढ. हे पण झालं होतं, हेही पक्ष्यांनी खाल्लंच असतं काजल.
हा झालं ते?
हे आज नसतं काढलं आपण, झालंय ते, पण ते उद्यापर्यंत पक्ष्यांनी ठेवलंच नसतं.
हा बघू. नसतंच ठेवलं, मागच्या वेळेला असंच झालं ना. आणखीन एक तोडून घे, देवाला कामात येईल. हे सगळं स्वच्छ केलं होतं आम्ही, बघा पुन्हा कसं वाढून जातं. म्हणून इकडे यायला जरा मी घाबरत असते येत. सो हे घरचं सीताफळ आहे जे छान पिकलेलं आहे. आता आणल्या आम्ही दुधाच्या पिशव्या आणल्या आहेत. सो आधी पोळ्या करायच्या राहिल्या आहेत, पोळ्या करते आणि या साईडला ठेवलंय आता दूध आटवायला.
करते आहे सीताफळची रबडी. सीताफळ घरातलेच आहे, त्याचा सगळा गर काढून घ्यायचा आणि याच्यामध्ये टाकल्या म्हणजे बिया वेगळ्या होतात, गर वेगळा होऊन जातो. Very good. थोडं किचकट काम आहे, पण खाण्यासाठीच माणूस काही करू शकतो ना,
काही करू शकतो खरंच आहे.
आहे की नाही?
ये लवकर ये, जाऊ ना.
शंभूपा शंभूपा त्या आजीला हार करू देत नाही. उतर तिच्या डोक्यावरून, तिच्या डोक्यावरून उतर. हार करते आई. आता दसरा आहे ना, गाडीने लावायचा ना हार.
दसरा कोणत्या कोणत्या गाडीला लावायचा शंभू हा?
कोणत्या शंभूच्या गाडीला पण लावायचा आहे.
बापरे, शंभूच्या गाडीला लावायला लागले वर्षी.
हा, काजलच्या पुऱ्या छान झाल्या एकदम मस्त, व्हेरी गुड. आणि एक सारख्या एका आकाराच्या झाल्या. हे बघ, कारण वाटीचा उपयोग करते ती. त्याला करू दे
हा बैस इथे. हा कर, पाय नाही मारायचा. हा कर, मी धरते, तू कर. हा गुड बॉय. गर वेगळा झाला आणि बिया वेगळ्या झाल्या.
एकदम इझी.
ते सीताफळ जे आहेत आपले ते मी चॉपर मध्ये फिरवून घेतले, म्हणजे बिया निघाल्या आणि एवढा गर निघालाय आता. दोन आपली रबडी मस्त झालेली आहे. आता फक्त त्यात सीताफळाचा गर टाकायचा राहिलाय. करायचा?
चलो माऊ आली, तिला वास आला खिरीचा, लवकर ये.
सो आता आधी मी करून घेते फुलगोबीची भाजी आणि रबडीचं मी आता खाली उतरवून घेतलंय बघा. आणि मला आवडते बासुंदी रबडी, याच्याबरोबर पुरी, म्हणून मी आज पुरी पण केली आहे. आता फक्त भाजी आणि वरणामध्ये गुळ वगैरे टाकायचं राहिलंय. ए बुटकू, ए बुटकू कुठे चालले का?
माऊ पाळ्या त्याला ठो.
अगो बाई, काय घेऊन आला तू? काय म्हणता शंभू याला? नाही नाही, कढीपत्ता. नीट उभा राहा, नीट उभा राहून म्हण. काय म्हणता याला? कढीपत्ता. आता गाड्या धुवायच्या आहे. ही गाडी अजून फ्रीडम बाहेर नेलेली नाही आहे. मोठी गाडी बघा आणली आहे, धुवायची आहे. ज्युपिटर. शंभू तू धुणार आहेस का? शंभू तू धुणार आहे का?
ते बरोबर आहे.
तू गाडी धुणार आहे आप्पाची? आणि मग आई चालवते ती ज्युपिटर कोण धुवेल? शंभू धुवेल का? आई कशाला धुवेल? बघा पोराचा उपयोग बघून घ्या आता. आणि त्याचे वडील पा कुठे उभे, कसे पाईप धरलंय पाणी आलं पाहिजे म्हणून. आणि लेकरू पा आमचं. अगो बाई, का रे एवढी मदत मला करत जा ना डमाबाई.
बापावरती प्रेम आहे त्याचं.
हो, बापावरती प्रेम.
असू दे, तू बघा घेऊन ये.
हाट रे, थोडा वेळ तिकडचा आबूला हाकला.
ए मला वेळ होतोय, आण पटकन.
जा पटकन पाणी दे त्याला, आपाला देऊ नये पाणी तुझ्या.
सांडू नको, नीट आण.
भाऊ आपा नको रे बाबा, पाणी सांडलं ना भाऊ पडून जाईल, नको बरं. हे पा हे पा हे पा हे पा हे पा.
हळू ये. धन्यवाद. हो
शंभूराने येणार, आपाला टाकू दे. स्वयंपाक झालेला आहे. आता यांचं चाललंय जरा गाड्या धुण्याचं काम. माझं तर आपलं सगळं डन आहे बाबा. आई म्हणे माझे तोरण झाले, सगळं झाले, ते तोरण मलाच लावायचे, गाडीचा हार तरी लावून देईल. आणि हे का माझ्या अंगावर उडाला असतं ना
चालू कर तू पोर्टलला.
शंभू, माझ्या अंगावर पाणी उडालंय ना. हे पा हे पा हे पा, कोणी उडवलं आईच्या अंगावर पाणी? आपा नाही. आणि हे पा हे पा कसे कपडे ओले केले बाळा, आणि पाणी सांडलंय. काय सांडू दे, काय सांडू दे, पाणी सांडलंय पडला वगैरे म्हणजे काय. हे पा कसं चाललंय आता, काय धुतो त्याचं त्याला माहिती बिचारा. हे पा हे पा आप्पा पाहून घे. अगं बाई, शंभूची सुद्धा स्कूटर धुवून झालेली आहे.
सांगतो.
अगो बाई, पुस पुस.
हा, नीट तुझी गाडी पोस.
बघा आमची स्कूटर जाची जाची स्कूटर जाणे ताने धुवावी. अगो बाई, मांडी घालून गाडी पुसणं चाललंय. वा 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 वा. मग हो मी देते. आता आप्पालाही हाताने पुसावं लागतंय कारण पाणीच नाहीये, येतच नाहीये आज पाणी. नाही तेव्हा वाहत ते. मोठी गाडी धुवून झाली आहे, ज्युपिटर पण धुतली गेली, आता फक्त राहिली होती फ्रीडम, आता ती धुणं चाललंय.
टान मस्त गाडी चकाचक झाली आहे. ज्युपिटर पण स्वच्छ धुवून झाली आहे. फ्रीडम राहिली होती, फ्रीडम चालली आहे. लोक म्हणायचे आम्ही विहिरीतनं पाणी काढलंय, तर आम्ही पण सांगतो की आम्ही विहिरीतनं नव्हे, आम्ही आमच्या घरी असलेल्या हौदातनं पाणी कसं काढलंय बघा जुगाड आमचा. हे बघा, बादलीला स्टोल बांधला आहे जुना, आणि ती बादली जोरात आपटायची आप्पा ती बादली पाण्यात, म्हणजे चांगली भरून निघते ना. असं नाही, असं नाही, टाकतानाच जोरात टाक ना. हा कळलं? हे बा अशी असं आम्ही <laughs> हे केलंय. आता फ्रीडमही धुवून झाली आहे आणि अंगणही धुवून टाकतो, म्हणजे पुन्हा धुण्याचं काही काम नाही पडणार, असं चाललंय आमचं. स्वयंपाक तयार आहे. आज आमच्याकडे आहे सीताफळ रबडी, त्यानंतर फुलगोबीची भाजी, दोडक्याची भाजी, वरण भात, पुऱ्या केल्या आहेत आज मी वाटीच्या आकाराने केल्यामुळे ते थोडं लहान वाटतंय. आणि हे आहे पोळी, वरण भातावर तूप पण वाढलंय आणि तुळशीपत्र ठेवलंय, म्हणजे ताट आपला परिपूर्ण आहे. आणि आमच्या देवांची पूजा सकाळीच झालेली आहे, मात्र जास्त गुलाबाची फुलं आणली होती. आता हे फूल एक देवीला वाहून देते.
चला जेवायला बसूया. जाऊ दे जाऊ दे, सोडून दे. शंभू तू का खातोय? का खातोय तू? रोल खातोय, पोळीचा रोल खातोय तू. आजोबा आणि शंभू वरती बसले, मोठे मोठे माणसं वरती बसले, छोटे छोटे माणसं खाली बसले. चला जेवायला. सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
अरे हो रे, आता त्या जेवता जेवताच आणि मस्त बासुंदी आणि पुरी, रबडी आणि पुरी.
जेवता जेवता सगळ्यांना शुभेच्छा. रबडी आणि पुरी. शंभू
आज खूप सुंदर अशी रबडी मी केली होती, सीताफळ रबडी खूप छान वाटली आणि पुरी बरोबर तर वा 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 लाजवाब मस्त झाली होती. खाल्ले, आता जेवण वगैरे झालंय आणि आता जरा म्हटलं रांगोळी वगैरे काढते, कारण आम्हाला संध्याकाळी आमच्या गाड्यांची पूजा करायची आहे आणि लगेच बाबा काकांकडे जायचंय. आज तिथे गेल्यावर पापड्या खायच्या आहेत ना, जे आपण केल्या आहे फुलोरा त्या. आप्पा सुनो, रबडी कशी झाली होती आप्पा? रबडी कशी झाली होती?
रबडीचा परिणाम आता डोळे लागताय.
<laughs>
चांगली झाली होती, कारण सीताफळ मी तोडले होते ना, त्याच्यामुळे चांगली झाली होती.
चांगली झाली होती ना? बरं बरं, घे घे क्रेडिट, अर्ध तू घे, अर्ध घे. हे पा मी काहीच म्हणणार नाही आहे. सीताफळ त्याने आणले, तोडून आणले, दूध त्याने आणलं, साखर घ्यायला किराणा तो गेला होता. मी काय फक्त आठवायचं काम केलंय की नाही, त्यामुळे क्रेडिट ले लो भाई तुम भी ले लो असं म्हणेन मी. चलो आता थोड्या वेळात भेटूयात.
काही नाही.
चल, हार कोण बांधताय? पप्पा पण बांधताय का? गॉगला थांब, मी लावून देते, मी लावून देते.
हा बस झालं.
हा वरती बघ. आता कोणाचा काही
काही बरोबर झाला नाही.
थांब भैया.
थांब रे.
अच्छा
हम्म.
भाऊच्या गाडीला हार मग घालायचा आहे अजून भाऊच्या गाडीला.
मग हार कोणता घातला?
अरे अप्पा माझ्या गा माझ्या अंगावर आहे सगळं. जोर काय देतो, हसतो आणखीन मला, नाही तर जोरात टोचतोय तो.
दोरे इतके लांडे,
झालं माझं. भाऊच्या
शंभूच्या गाडीला
दोरे इतके लहान आहे.
गाडीला कोणता हार आहे? ए भाऊचे का हार दाखव
बाबूच्या गाडीला जा.
पप्पाला गाठ मारायला पण किती त्रास होऊन राहिलाय.
भाऊच्या गाडीचा. ए आप्पा सोड इकडे. गंमत बघ भाऊच्या गाडीला किती मस्त हार आहे. भाऊ तुझ्या गाडीचा हार बघ, छान छान.
मग आजीने त्या शंभूच्या गाडीच्या हिशोबाने सगळे हार बनवले.
हे बघ किती छान आहे भाऊच्या गाडीचा. चला भाऊची गाडी ठेवा मध्ये, भाऊची गाडी ठेवा मध्ये.
का काय
नमस्कार केला गाडीला ऐकलं का?
हा आजीला करायची आहे पूजा.
दाखव का शंभूची गाडी?
हे काय मस्त आहे ना भाऊ, बस नाही ते फोटो काढू दे ना आप्पाला.
हे पा
ये ये. अरे आजी पूजा करते ना आता, बस पटकन.
तुम्ही करता का? तुम्हाला विचारलं का राहू का असं काय बोलायचं तुम्ही? विचारलं होतं ना मी का फ्रीडम आहे तेच राहू द्यायची का?
गॉगल लाव गॉगल. थांब ना आता, तू घस मग अशी पडून गेला ना, जरा थांब ना
शंभू, पुढच्या दसऱ्यापर्यंत दुसरी गाडी घ्यायची आपल्याला नवीन,
मग.
मोठ्या गाडीला करताय का?
बरं का?
अरे
मोठ्या गाडीला,
मला वाटलं तुम्ही शंभूच्या गाडीची पूजा करताय म्हणून मी त्याला बसवून ठेवलंय.
त्या गाडीची चाबी आणली का?
नाही आणावर
कोणत्या गाडीची?
मोठी गाडी, मोठी
बरं आपल्या गल्लीतले सगळे झोपले,
जागे फक्त आपणच असतो. बारा महिने रात्र काय
झोपलेलं कोण नसतं.
कोणीच नाही रांगोळी काढली नाही की काही नाही.
रात्री बारा वाजता
हो काय शूट करतोय?
तुझी गल्लीची पूजा छान चालली पाहिजे. माझ्या भाऊला पुढच्या वर्षी मोठी गाडी घ्यायची आहे, गिअरची गाडी घ्यायची माझ्या भाऊला.
हा माझ्या हातातला हार कुठल्या गाडीचा आहे?
चला
ते तिथे गेल्यावर बघू आता मुंडकं बघ कोणता मुड
अरे म्हणजे हिची पूजा करू की तिची करू म्हणून विचारते.
अगं याची करून घेण्याची.
चालू करायची काही गरज नसते.
तो बघतो
बरं बरं.
काय करतोय. बर छान हा छान.
बर बर, सुंदर.
आणि याची गाठ सोडू दे तोपर्यंत.
तू नमस हे फिरव.
पप्पा करताय पूजा, पप्पा करताय, करू दे ना मग, मग करून घे परत, करू दे. काय घाई करतो?
बघ शंभू, हळद कुंकू व्हायचं. बघ आजोबा कसे करताय.
तुझ्या गाडीला पण केलं आपण.
शंभूच्या गाडीच्या हिशोबाने आले सगळ्या गाड्यांना आजीने बनवले.
सारखा सारखा
राग येईल तिला.
तिला राग येईल बरं.
अरे दिवा कुठे? आम्ही पूजा करून घेते. चल सरक दूर.
सगळ्या गाड्यांना सेम.
स्वतः करत जाणं मग तू तू काहीच करत नाही.
तिने भेदभाव पण केला नाहीये. सगळ्या गाड्यांना तेवढेच फुलं आहे. शंभूच्या गाडीलाही दहा फुलं, मोठ्या गाडीलाही दहा फुलं.
तो तू सगळ्यात मोठी चूक तुझी आहे.
कसे काय?
अर्धा किलो फुल आणले, चार गाड्यांना हार करा म्हणे. काय होणार त्याच्यामध्ये? चार गाड्यां दोन दारांना दार तोरण करा, सोपं आहे का?
भरपूर हार भर अरे ते आपलं झाड भरलंय जास्वंदाने, वापरता येत नाही तुम्हाला.
मग काय जास्वंदाचा जास्वंदाचा हार करायचा?
पंची कसरत आहे दोराबार.
नाही, याचा जुना हा दोरा धरला मी हा.
म्हटलं की
नाही, तो एक्सटेंड करण्याकरता.
अहो इकडे का नाही येतो तो.
तुम्ही जास्त बोल नका पप्पा, इथून ऐकते बरं, ती इथेच उभी आहे.
चला झाले. हे घ्या, करताय का तुम्ही?
पा आजीचा हार बघा.
थांब रे. झालं का तू बांधून दाखवू शकतो?
ज्युपिटरला तेवढाच हार, मोठ्या गाडीला तेवढाच हार. <laughs>
थांब रे.
आई पप्पा तुझं कौतुक करत होते.
तू जास्त तिकडे उभा होता, त्यामुळे तिला ऐकू येत आहे.
काय म्हणता बाळा, तू तयार आहे का? तुझी गाडी घरात घेऊन जा बेटा. भाऊ, तुझी गाडी घरात घेऊन जा. हो, आता आम्ही सगळेजण तयार आहोत आणि आम्ही कुठे चाललोय? देवीला. बरोबर. मी पण तयार आहेत आणि सगळ्यांचे जे ड्रेस आहे ते आता तुम्हाला आम्ही बाबांकडे गेल्यानंतर दाखवूया. चला.